हा सर, बोला बोला.
दिव्यांग कल्याण आयुक्तालयामार्फत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी दोन योजना राबविल्या जातात. यामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी शालांत पूर्व परीक्षा, यामध्ये सर्व दिव्यांग मुलांच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे.
हा सर, बोला बोला.
हा,
आपण स्क्रीन शेअर केलेले त्याप्रमाणे सांगितलं तर मग आणखी सोपं होईल.
Yes sir. यामध्ये सर पात्रता निकष आहेत. सुरुवातीला अर्जदाराचा किमान चाळीस टक्के दिव्यांग असावा, तसेच दिव्यांग विद्यार्थी हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा, इयत्ता पहिलीपासून तर दहावीपर्यंत शासनमान्य शाळेमध्ये ते शिक्षण घेणारा असावा, तसेच दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीसाठी उत्पन्नाची कोणतीही मर्यादा नाही. यामध्ये मिळणारे लाभ पुढील प्रमाणे आहेत. इयत्ता पहिली ते चौथीसाठी दरमहा शंभर रुपये म्हणजे दहा महिन्यासाठी एक हजार रुपये आपण देतो. इयत्ता पाचवी ते सातवीसाठी दरमहा दीडशे रुपये म्हणजे दीड हजार रुपये. इयत्ता आठवी ते दहावीसाठी दरमहा दोनशे रुपये म्हणजेच दहा महिन्यासाठी दोन हजार रुपये. आणि मतिमंद व मानसिक विकलांग विद्यार्थ्यांसाठी दरमहा दीडशे रुपये म्हणजेच दीड हजार रुपये विद्यावेतन दिले जाते. त्याचप्रमाणे कार्यशाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी दरमहा तीनशे म्हणजेच नेक्स्ट स्लाइड. यामध्ये शालांत पूर्व परीक्षेसाठी मॅन्युअली अर्ज करायचे असतात, त्यासाठी संबंधित जिल्ह्याचे समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे संपर्क साधायचा आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांनी फॉर्म फिलअप करून संबंधित समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे संपर्क साधून तो फॉर्म भरायचा आहे. यानंतर आपली दुसरी योजना आहे दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता शालांत परिषोत्तर शिष्यवृत्ती योजना. यामध्ये आपले पाच ग्रुप आहेत. गट अ मध्ये वैद्यकीय व अभियांत्रिकी पदवी शिक्षण तसेच ॲग्रिकल्चर वेटरनरी मधील पदवी व पदव्युत्तर शिक्षण दरमहा बाराशे रुपये निवासी व पाचशे पन्नास रुपये अनिवासी विद्यार्थ्यांसाठी दिले जातात. गट ब मध्ये अभियांत्रिकी, तांत्रिक स्थापत्य, वैद्यकशास्त्र पदविका अभ्यासक्रम दरमहा आठशे वीस निवासी व पाचशे तीस रुपये अनिवासीसाठी दिले जातात. गट क मध्ये कला, विज्ञान, वाणिज्य मधील पदव्युत्तर अभ्यासक्रम तसेच व्यावसायिक पदविका अभ्यासक्रम दरमहा आठशे वीस रुपये निवासी आणि पाचशे तीस रुपये अनिवासीसाठी दिले जातात. तसेच गट ड या प्रकारामध्ये द्वितीय वर्ष व त्यानंतर पदवीपर्यंतचा अभ्यासक्रम दरमहा पाचशे सत्तर निवासी व तीनशे रुपये अनिवासी विद्यार्थ्यांसाठी दिले जातात. पाचवा गट आपला गट आहे गट ई. यामध्ये अकरावी व बारावी व पदवी प्रथम वर्षाचा अभ्यासक्रम दरमहा तीनशे ऐंशी निवासी व रुपये दोनशे तीस अनिवासीसाठी दिले जातात. त्याचप्रमाणे अंध विद्यार्थ्यांना वाचक भत्ता तसेच सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीबरोबर शैक्षणिक शुल्क, प्रकल्प, टंकलेखन खर्च व अभ्यास दौरा खर्चाची रक्कम देखील दिली जाते.
यामध्ये मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजनेचे अर्ज हे महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन करणे आवश्यक आहे. तसेच या योजनांची माहिती दिव्यांग कल्याण dot Maharashtra dot G O V या आपल्या पोर्टलवरती उपलब्ध आहे.